लक्ष्मण अभिमन्यू परबत, राहणार कुर्डवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. मी पहिलं भ भंगारचा व्यवसाय करत होतो, क्रॅपचा. त्याच्यावर एक मुलगा इंजिनियर केला, एकाला ग्रॅज्युएट पण शिकवलं आणि चांगल्या प्रकारे या व्यवसायावर मी प्रगती केली. तरी तरुणांनी हा व्यवसाय करायला हरकत नाही आणि क कुठलाही काम करायला लाजू नका, त्यात तुम्हाला भरपूर यश आहे. ह्या व्यवसायावर मी आज एक मुलगा इंजिनियर केला, क क पाच गुंठे जागा घेऊन घर बांधलेलं आहे कुर्डवाडीमध्ये आणि स्टील अँड ग्लास रेलिंगचं दुकान टाकलं आहे पंढरपूर रोड पंढरपूर रोडला संच शंभूराजे चौकाच्या पुढे बायपासला. आणि तरुणांनी नोकरीच्या मागं न लागता हा रद्दी भंगारचा व्यवसाय केला तर त्यात भरपूर पैसे आहेत आणि त्याच्यामध्ये तुम्हाला नुकसान काही नाही, खराब काय होत नाही.
हे सगळं माल कुठे द्याय- द्यायचं असतं हे सगळं?
बार्शीला देत होतो.
बार्शी एक मोठं डेपो असतंय का?
हो हो, कुठेही देऊ शकता मोठ्या दुकानामध्ये.
हां हां.
दुकान असतं ना, त्यात द्यायचं आपण नेऊन, नुसतं खेडेपाडून गोळा करायचं, भरपूर पैसे आहेत.
म्हणजे असं तुम्हाला असं काय आधी करताना असं काहीतरी वाटत?
काय ना लाज वाटली नाही, काय नाही.
हां हां.
हां, म्हणून तरुणांनी हा व्यवसाय करायला हरकत नाही. नोकरीच्या मागं न लागता कमी भांडवलात जास्त पैसा मिळ मिळवण्याचा हा व्यवसाय आहे. तरी तरुणांनी हा व्यवसाय सुरुवातीला लाज वाटेल, पण लाज वाटून घेऊ नका आणि तो व्यवसाय तुम्ही प्रामाणिकपणे जर केला तर तुम्हाला भरपूर पैसे आहेत. आणि माणूस छोट्या व्यवसायातूनच मोठा होत असतो, एकदम कुणीही मोठा होत नाही. बस का
आता हे त्यांच्या बायको बोलणार आहेत. त्यांनी सोळा सोमवारचं व्रत केलं आहेत आणि अ, तेच आत्ता अ, महादेवाला आले तिथं पुण्यामध्ये त्यांनी, तर अ, नीलकंठेश्वर महाराज मंदिरात, तर त्यांचा अनुभव. ताई,
तुमचा अनुभव तीच
काय बोलू आता?
सोळा सोमवारचं व्रत बद्दल आणि काय काय तुम्हाला अ, म्हणजे मुलाला मोठं करताना काय काय त्रास भोगलात, असं काय अनुभवलं सांग.
थोडा समोरच्या होताबद्दल अनुभव अनुभव काय
माझे नाव आशा लक्ष्मण परबत. मी राहणार कुर्डवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. सोलापूर जिल्ह्यात राहते मी. मग मी कष्टातून आम्ही वर आलो. आम्ही दोघं बी कष्टातून वर आलो. कष्ट भरपूर.
आधी पत्र्याचं खोली तर सांगा ना.
पत्रिका पत्र्याशेड होतं,
हां, पत्र्याचं रूम होती, पत्र्यातून
छोटीशी.
पत्र्याची रूम होते,
हां.
छोटी छोटी बाळं होती. त्यातून आम्ही काम करत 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 कष्ट करून असं मोठं झालो. भरपूर क उद्योग केले भरपूर, काम केलं, कष्ट केलं.
मेहनत केली.
आता आम्ही नवऱ्याला साथ देण्यासाठी घरचं काम करत होते.
तुम्ही नवऱ्याला साथ देण्यासाठी काय करत होता?
घरी दुकान होतं, मग दुकान चालवत होते आम्ही.
किराणा दुकान?
किराणा नाही, स्क्रॅपचं दुकान होतं.
हां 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 समजलं समजलं.
हां, स्क्रॅपचं स्क्रॅपचं हो हो हो.
तिथे रद्दी वगैरे आणत लोक.
हो,
हां, समजलं.
रद्दी भंगार घेत होते मी घरी बसून.
पेप्सी पेप्सी व्यवसाय,
पेप्सीचं मशीन होती, पेप्सीचं मशीन कट करून पेप्सी विकायला देत होते मुलांना. असं कष्ट करून आम्ही मुले मुलं लहानाची मोठी केली. एक मुलगा आता गा हे हे बिझनेसमॅन आहे.
हां
एक मुलगा इंजिनियर आहे, तो पुण्यात आहे.
एक इंजिनियर आहे.
पुण्यात निळकंठ महादेवच्या शेजारीच राहतो ते.
हां.
मग ते इंजिनियर आहे, त्याची मुलं म बायको बी शिकलेली आहे.
मग
तुम्ही बोललाच नाही बायकोबद्दल, बायकोने साथ दिलं कसं, कशा पद्धतीने बायकोने तुम्हाला हातभार लावलं ते सांगितलंच नाही तुम्ही.
हं.
हां हां
हं.
ते एक आपलं एक ऋण व्यक्त करणं असतं ना, कधी असे छोटेच प्रसंग करते.
हो हो बरोबर
मी त्यांना खांद्याला खांदा देऊन साथ दिली म्हणून आम्ही आज वर आलो.
साथ दिली.
आता मग आमचं एकदम व्यवस्थित चालू आहे.
प्रामाणिकपणे कुठलेही काम केलं तर काही कमी पडत नाही.
हं. कष्टातून आम्ही वर आलेलो आहे. मुलांना पण आम्ही असं समजवलं, संस्कार दिले. मुलं पण आमची एकदम व्यवस्थित आहेत, निर्व्यसनी आहेत,
निर्व्यसनी आहेत.
आता सोळा सोमवारबद्दल सांगा.
व्यवस्थित आहे. आणि मी सोळा सोमवारचे व्रत केले आणि सोळा सोमवारचे व्रत करून सोळा जोड्या जेवायला घातल्या, मस्त मोठं कार्यक्रम करून.
तीन वेळेस त्याचा अनुभव
मग त्याचा अनुभव भरपूर आला. सोळा सोमवारचेच आता हे मला फळ मिळालं. आणि सोळा सोमवार ज्या म बायकांना मुलं बाळं होत नसतील त्यांनी सोळा सोमवार जर केलं तर त्यांचं सगळं निवारण होईल, असं सगळ्याला मी सांगते.
त्यांना होतात.
ते आता अं, क- अं, हे कसं करत असतात ते पांढरी साडी घालते तर संध्याकाळी आंघोळ करते,
नाही, सकाळी बी करायची प आंघोळ करून पूजा करायची पिंडीचं, एकशे आठ बेल व्हायचा. आणि संध्याकाळी पण पूजा करून.
ते वाळूचं वगैरे करतात का?
नाही नाही, महादेवाच्या मंदिरात जाऊन सकाळी करायचं आणि घरी महा पितळच्या पिंडीला करायचं, घरच्या
मंदिरात गेलं चालतं
हां हां, संध्याकाळी महादेवाचे मंदिर.
घरच्या पिंडीला मंदिरात जायचं.
आणि स घरी एक पितळेची पिंड,
मग पितळच्या पिंडीला एकशे आठ बेल सकाळी व्हायचा, सकाळी एकदाच.
मंत्र,
हां, आणि संध्याकाळी आंघोळ करून सोळा सोमवारचं पुस्तक असतं ते वाचायचं, भरपूर वाचायचं. त्याच्यात आहे सगळं तुम्हाला पाहिजे तसं.
उपास सोडत असेल ना?
नाही नाही, मग तुम्ही खडीसाखरेचे केले तर तीन खडीसाखर घ्यायच्या, तिथं मांडायचे. एक खडीसाखर देवाला, एक खडीसाखर आपण खायची आणि एक घरातल्या लोकांना प्रसाद म्हणून द्यायचा, असं.
पाणी प्यायचं का नुसतं?
आणि परत नंतर पाणी प्यायचं. आणि चो नाही सोडायचा.
रात्री उपास सोडतच नाही?
खडीसाखरेवर केला तर नाही सोडायचा. आणि चुरम्याचे केले तर मग एक चपाती करायची, चुरमा करायचा, तीन लाडू करायचे संध्याकाळी, एक मंदिराला द्यायचा, एक घरा घरातल्या देवाला ठेवायचा आणि एक आपण सगळ्या घरातल्या लोकांनी खायचा, असं करायचं.
तुम्ही खडीसाखर केला
हां, मी खडीसाखरेवर केला, एकदा चुरम्यावर केले.
पूर्ण श्रद्धेने करावं लागतं, पण मनापासून,
हं, श्रद्धेने मनापासून करायचं, इच्छा पूर्ण होती. पूर्ण काय असेल ते तुमचं
मनातलं
असं काय अनुभव आला असं अजून असं सांगा ना, असं मोठा अनुभव असं काय?
निवारण करतं ते.
सोळा सोमवारचं व्रत कशामुळे करता, कश काय अनुभव आला सांगा ना.
आणि हं. असंच केलं होतं, पण मी महादेवाचं जास्तच हे करते ना, भक्ती करते.
बघ
मग मला अनुभव आल्यामुळं मी ते केले, सोमवार उजवले.
चांगलं व्हावं कुटुंबाचं.
मग आमची परिस्थिती सुधारली ना, बिकट परिस्थिती बिकट होती, मग भरपूर सुधारली.
तेव्हा तुम्ही पत्र्याच्या घरात राहत होता तुम्ही?
हां, पत्र्याच्या घरात राहत होतो. नंतर पत्र्याचं दोन खोल्या बांधल्या, नंतर तीन गुंठ्यात आता बा साडेबाराशे स्क्वेअर फूटचा बंगला बांधला, पाच गुंठ जागा घेतली. एका मुलाने गरम कंपनी टाकली, एका मुलाने कंपनी विकत घेतली आता टेंभुर्णीत. आणि एक मुलगा गावाकडे असतो, एक मुलगा इथं असतो.
त्यांचा एक मुलगा ते हे स्टीलचे लोखंडाचे आहेत ना इथे समोर, तर ते व्यवसाय करतात म्हणा. पण अं, मला ह्यांना भेटून असं मी सहजच म्हणले तुमचा काय अनुभव आहे का, तर ह्यांनी पण कुर्डवाडीची, माझ्या नणंद पण कुर्डवाडीला राहते. तर अं, यांना असं म्हणजे स्क्रॅपचा व्यवसाय म्हणले, म्हणजे काय म्हणून
स्टीलची कामं असली तर काय देत जाऊ मग कशी
स्टीलचं काम असेल तर त्यांना काही अं, पुण्यात
येऊन करतो मुलगा.
पुण्यात करू शकतो स्टील अँड रेजिंग ग्लासची.
येऊन पण करतात म्हण त्यांचा मुलगा. तर मला असं त्यांना बघून असं वाटलं नाही ते स्क्रॅपचा व्यवसाय करत होतं. आणि मेन म्हणजे त्यांना ह्या व्यवसायात व्यवसाय करताना कधी लाज नाही वाटली म्हण.
लाज पाळू नका.
आणि ते मी म्हणले तुम्ही इतर मुलांना पण सांगू शकतो ज्यांना काही काम वगैरे नाही आहे व घरात बसतात, आईवडिलांच्या जीवावर बसतात, असे खूप स्थळ ठिकाण बघितले मी. तर तुम्हाला काय म्हणायचं, ते आईवडिलांच्या जीवावर खातात काही मुलं, तर अशांना काय म्हणायचं तुम्हाला?
अशाने काहीतरी करून खावं.
त्यांनी हां
लग्न झाल्यावर पण आईबापाच्या जीवावर खातात, लग्न झालं तर पण.
त्यांनी कुठलाही छोटा मोठा व्यवसाय व्यवसाय करा, हरकत नाही. रद्दी म्हणा, वडापावचा गाडा लावा, काही करा, खारी टोस्ट शिका सकाळी जाऊन, तुम्हाला त्यात सात आठशे रुपये भेटतात सहज, रोज भेटू शकतात.
आणि तुम्ही दिवसभरात किती रुपयाचं काम करतो दिवसभरात? आधी किती रुपयाचं काम करत होता?
करत होतो कधी पाचशे हजारचं बी करायचो.
दोनशे तीनशे दोन.
हां,
हो, कधी तीनशे भेटणार, कधी
किती तासाचं किती तासाचं बोलत तुम्ही?
पाच तासामध्ये.
पाच तास.
हां,
पण तुम्हाला ते माहीत असतं ना, इकडं भेटते सामान तिकडे,
नशिबाने भेटतच ते कुठं ना कुठं देतच माणूस.
हे आता बा लोक येत नाहीत का तिथं घरावर? तुमच्या दारावर येत नाहीत का लोक तसं
हां, फे फेरीवाले येते तसं.
ते समोर धरणार अजून.
सायकलवर गाडी?
तुम्ही सायकल घेऊन सुद्धा व्यवसाय करू शकता. सुरुवातीला सायकलवर सुद्धा मी सायकलवर सुद्धा केलेला आहे. आणि तुम्ही गेल्यानंतर भगवंताला काळजी असते, त्याला तो देतोच काय ना काय काय त्याला काळजी आहे ना भगवंताला, त्यामुळे तो तुम्हाला देणारच. कष्ट केले तरच देणार. तू घरी बसून तुम्हाला एक रुपया भेटणार नाही. कष्टाला फळ आहे. आणि स्टीलची कामं जर असेल तर ती मला दिलं तर बरं होईल, सहकार्य तेवढंच.
नंबर सांगा ना तुमचा.
माझा का अठ्ठ्याण्णव नऊशे एकसष्ट तीनशे एक्केचाळीस, Laxman Parbat, Jagd Jagdamba steel and glass, Kurduwadi.
तर ह्या काकां thank you, काकांचा अनुभव खूप छान वाटलं. तर मी पण एक सेवा म्हणूनच हे कार्य करत आहे. आणि इथे दिवे लावलेले आहेत, तिथं पिठाचे दिवे लावले. लोक खूप प्रकारची सेवा करतात, जेवढं करेल तेवढं कमीच आहे, प्रत्येकांना अडचण असतंच. तर तुम्हाला मी महादेवाचे एक अजून एकदा लास्टला दर्शन देते. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ माऊली आम्हाला चांगली विद्या आमच्याकडून पूर्ण सेवा करून घ्या, आम्हाला सुखी समाधानी आरोग्य संपन्न चांगला छोट्या तुमच्या नामस्मरणात ठेवा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.